25 जानेवारीला मनोज जरांगे आमरण उपोषण करणार आहेत. मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे यांनी आंदोलन करणार असल्याचा इशारा दिलाय. मुख्यमंत्र्यांनी 25 जानेवारी अगोदर आरक्षण द्यावं, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा जरांगे पाटील यांच्याकडून देण्यात आलाय.
आम्ही आमरण उपोषण आरक्षणासाठी करणार आहे. माझ्या गोरगरीब करोडो लेकरांचा न्याय तिथं आहे. आता भरत्या आहेत, ॲडमिशन आहेत, त्यामुळे लेकरांना आरक्षण मिळवून देणं जबाबदारी आणि ते मिळवण्यासाठी आम्ही लढणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी 25 जानेवारीपर्यंत आरक्षण द्यावं, नसता आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे.
कसं स्वरूप असणार आहे? सामूहिक उपोषण असं जाहीर होत आहे, सोशल मीडियावर त्याच्या पोस्ट देखील व्हायरल झाल्या.
सामूहिकच होतं आणि हाही बी, पण आता फक्त एक शब्द बदलेला आहे, ज्याला बसाय त्याला मनाने बस, जोर जबरदस्ती कोणाला नाही.
Zee 24 taas.